17 वर्षाखालील आंतरशालेय मुलांच्या डॉजबॉल स्पर्धेत श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूलला उपविजेतेपद मिळाले आहे.
सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व सोलापूर महानगरपालिका व सोलापूर जिल्हा डॉजबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या 17 वर्षाखालील आंतरशालेय मुलांच्या डॉजबॉल स्पर्धेत श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूलला उपविजेतेपद मिळालं आहे. या स्पर्धेत शहरातील 22 शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा राजीव गांधी इंडोर स्टेडियम सोलापूर इथं पार पडली. यशस्वी संघाचे श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण संकुलाचे चेअरमन धर्मराज काडादी आणि सिद्धेश्वर शिक्षण समितीचे सदस्य विलास कारभारी, भीमाशंकर पडणे, रेवणसिद्ध पाटील, गुरुराज माळगे, राजशेखर येळीकर, पशुपतीनाथ माशाळ, प्रभुराज मैंदर्गीकर आणि शाळेचे मुख्याध्यापक योगेश राऊत, पर्यवेक्षिका नीता तमशेट्टी यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यशस्वी डॉजबॉल संघास शाळेतील क्रीडा शिक्षक राहुल मुनाळे यांचं मार्गदर्शन लाभलं. दरम्यान डॉजबॉल उपविजेता संघ असा: कर्णधार शार्दुल फडतरे, राजवर्धन सरवदे, अंशुमन बेळकुटे, महादेव मुकाने, ऋषभ सातारले, सिद्धार्थ काटकर, श्रेयस बिराजदार, आयुष ननवरे, जय कंदी, मयूर कुंभार, समर्थ काटवे, अथर्व लोंढे असे आहेत.